नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भर उन्हाळ्यात अजिंठा लेणीत पर्यटकांना पिण्यासाठी गरम पाणी मिळाले. फर्दापूर प्रतिनिधी हकानी शेख. अजिंठा लेणीत पर्यटकांना पाणी पिण्यासाठी बसवण्यात आलेल्या वॉटर कूलर बंद आहेत, ज्यामुळे येथील नळांमधून गरम पाणी पुरवठा होत असल्याने अजिंठा लेणी पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना पिण्याच्या पाण्याचा शोध घेत लेणी परिसरात चौफेर भटकंती करत फिरावे लागत आहे. दुपारी अजिंठा लेणी पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना वरील लेण्यांमध्ये लावण्यात आलेल्या वॉटर कूलरमध्ये पिण्यासाठी गरम पाणी मिळत असल्याने पर्यटकांनी भारतीय पुरातत्व विभागाकडे नाराजी व्यक्त केली आहे. कडक उन्हामुळे कंटाळा आल्यावर पर्यटकांना उन्हाळ्यात थंड पाणी पिण्याची गरज आहे. मात्र अजिंठा लेणीत पर्यटकांना कडाक्याच्या उन्हात थंड पाण्याऐवजी गरम पाणी पिण्यासाठी मिळत आहे. लेणी क्रमांक 8, 15 व 24 जवळ बसवण्यात आलेल्या नळांमधून पर्यटकांना पिण्यासाठी गरम पाणी मिळत आहे. तर भारतीय पुरातत्व विभाग प्रवेश तिकिटासाठी पर्यटकाकडून 40 रुपये आकारत आहे. येथील वॉटर कूलर बंद असल्याने थकून भागून पाणी पिण्यासाठी आलेले पर्यटक नळांना येणारे गरम पाणी बघून पाणी न पिताच माघारी फिरताना दिसत आहे. जवळील नळांमधून गरम पाणी पुरवठा होत आहे. हे गरम पाणी पिणे शक्य नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी पर्यटकांना लेणी परिसरात चौफेर भटकंती करत फिरावे लागत आहे. भारतीय पुरातत्व विभागाने अजिंठा लेणी सफरीवर येणाऱ्या पर्यटकांना पिण्यायोग्य पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. नाशिकहून अजिंठा लेणी पाहण्यासाठी आलो आहोत. आम्हाला तहान लागली आणि पाणी प्यायला इथल्या नळावर गेलो, पण जेव्हा आम्ही नळ चालू केला तेव्हा आम्हाला खूप गरम पाणी दिसले. पाणी न पिताच आम्ही परतलो. महिला पर्यटक, नाशिक.
गरम आहे.
गरम आहे ना? कुठून आले आपण? नाशिक. तो इकडे तुम्हाला काय सुविधा भेटली का?
काही नाही.
नाही ना, फक्त पैसे घेतले.
फक्त बस.
हां, सांगा तुम्ही, सांगा ना तुमचे काय.
नाही, फक्त बस सुविधा भेटली, बाकी काही नाही.
बाकी काही नाही है ना?
नाशिकमधून आलो आहे, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून, अजिंठा लेणी बघण्यासाठी. ते एवढ्या उन्हातान्हाच्या वेळेत एकदम उकळतं पाणी प्यायला भेटतंय. गार पाण्याची तर सुविधा हवी निदान थोडीफार, आणि बाकी तर दुसरं वेगळी काही सुविधा पण नाही आहे इथे.
बोला ना.
आज अजिंठा लेण्यांना भेट दिली. सुंदर लेणी, अप्रतिम लेणी आहेत. या ठिकाणची व्यवस्थासुद्धा खूप सुंदर आहे. पण फक्त एकच गैरसोय वाटते, ते म्हणजे पिण्याच्या पाण्याची. जे जागोजागी पिण्याचे पाण्याचे नळ ठेवलेले आहेत, परंतु त्यातून आता एवढ्या उष्णतेमुळे खूप गरम पाणी यायला लागले, ते तोंडातसुद्धा घेता येत नाही. तर प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सोयीसाठी गार पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून बघण्याचा आनंद जादा पद्धतीने घेता येईल.
चला, कुठून आले सर?
धन्यवाद. कोल्हापूरहून आलो. माझं नाव सचिन सदाशिव बुरुड, विथ फॅमिली आलो आहे आम्ही. 2 दिवस झालं.
पण पाण्याची इथे सोय नाही, पाहिजे तशी सोय नाही. गरम गरम पाणी असल्यामुळे पाणी पिता येत नाही.
हो.